नमस्कार. शेतकरी आमरण उपोषणकर्त्यांची छट्टू गवरे व विठ्ठल व्यवहारे यांच्या तब्येती खालावल्या. उपचारासाठी त्यांना मेडशी येथील स्थानिक ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. किती जणांच्या तब्येतीमध्ये फरक पडला आणि काय झालं नेमकं, काय झालं?
दोघा जणांना बायपास सर्जरी झालेली आहे आणि दोघा जणांचा शुगरचा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे हा अगोदरचा शुगरचा प्रॉब्लेम आहे का?
हो.
बरं, आणि ते कोणते दोघं जण आहेत?
हे छट्टू गोरे आहेत आणि हे मामा आहेत.
बरं, ॲम्ब्युलन्स तुम्ही बोलवली होती का?
हो.
ॲम्ब्युलन्स बोलवली होती, यांना दवाखान्यात नेलं होतं?
हो.
दोघा जणांच्या तब्येतीत ढासळल्या का?
हो.